सत्तावीस गावात क्लस्टर योजना राबवणार, पाण्याचाही दिलासा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे यंत्रणांना आदेश. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नांना यश. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील सत्तावीस गावातील धोकादायक तसेच अनधिकृत बांधकामाचे सर्वेक्षण करून त्यांच्यासाठी क्लस्टर योजना राबवावी, त्यासाठी आराखडा तयार करावा, यामुळे गावांचा विकास होण्यास गती मिळेल, अशी सूचना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्तांना केल्या. तसेच वाढत्या लोकसंख्येला पुरेल इतकं पाणी पुरवण्यासाठी अमृत योजनेचे स्वरूप अधिक विस्तारित करण्यासाठी अतिरिक्त दोनशे कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी द्यावी, अशी मागणी कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली आहे. त्यावरही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकारात्मक भूमिका घेतली. कल्याण डोंबिवली महापालिकेसह कल्याण लोकसभा मतदारसंघातील विविध विषयांवर तोडगा काढण्यासाठी शुक्रवारी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एका विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत पाणी प्रश्नासह विविध महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात आली आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अखत्यारीत मोठ्या प्रमाणात बांधकामं होत असून पाण्याची गरज देखील वाढू लागली आहे. यामुळे शहरांना अतिरिक्त पाण्याची गरज आहे. त्यामुळे बारवी धरणातून किमान ऐंशी ते पंच्याऐंशी एम एल डी अतिरिक्त पाणी देण्यात यावे. सूर्य धरणाचं काम पूर्णत्वास गेल्यानंतर त्यातून देखील काही अतिरिक्त पाणीसाठा उपलब्ध करून देण्यात यावा. कुशिवली आणि काळू धरणाच्या उभारणीला गती देण्यात यावी. पोशीर धरणाचं काम देखील जलद गतीने पूर्णत्वास न्यावे. यामुळे केवळ कल्याण डोंबिवली महापालिकाच नव्हे तर अंबरनाथ, उल्हासनगर, बदलापूर आणि आसपासच्या शहरांचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न कायमचा निकाली लागेल आणि नागरिकांना मोठा दिलासा मिळेल, अशी मागणी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी केली आहे. तर पोशीर धरणाचे काम एम एम आर डी एच्या माध्यमातून करण्यात आल्यास अधिक गतीने होईल, अशा सूचना देखील यावेळी केल्या. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील सत्तावीस गावातील विविध प्रश्नांवरही चर्चा झाली. सत्तावीस गावातील जिल्हा परिषदेच्या शाळांचा महापालिकेत समावेश करून घेण्यात यावा, तर सत्तावीस गावातील धोकादायक तसेच अनधिकृत बांधकामांच्या प्रश्नांवरही तोडगा काढण्याची मागणी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली आहे. त्यावर बोलताना या बांधकामांचे सर्वेक्षण करून त्यांच्यासाठी क्लस्टर योजना राबवावी, यासाठी आराखडा तयार करावा, त्यामुळे गावांचा विकास होण्यास गती मिळेल, अशा सूचना यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्तांना केल्यात. तसेच कल्याण डोंबिवली महापालिकेतील परिवहन सेवेत एकोणीसशे नव्याण्णव मध्ये भरती झालेले आणि दोन हजार तेरा मध्ये कायमस्वरूपी कामावर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना मागील काही वर्षांचे थकीत वेतन देणं यावरही यावेळी सकारात्मक निर्णय घेण्यात आलाय.
शेजारच्या उल्हासनगर महापालिकेला स्थानिक संस्था कर अर्थात लोकल बॉडी टॅक्स भरण्यासाठी वाढीव मुदत देण्यात यावी अशी मागणी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली आहे. यासह अनेक महत्त्वाच्या विषयांवर यावेळी चर्चा करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री महोदयांनी सर्व विषयांवर अत्यंत सकारात्मक प्रतिसाद देऊन सर्व विषय विहित वेळेत मार्गी लावण्यात येतील असं आश्वासन दिलंय. या बैठकीला कल्याण डोंबिवली येथील शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी तसेच राज्य शासनातील विविध विभागांचे उच्च पदस्थ अधिकारी उपस्थित होते. डोंबिवली येथील पेंढारकर कॉलेजमध्ये सध्या अनेक समस्या भेडसावत आहेत. कॉलेज सध्या अनुदानित असून येथील मॅनेजमेंट कॉलेज खाजगी करण्याच्या मार्गावर आहे. कॉलेजचे खाजगीकरण झाल्यास येथील विद्यार्थ्यांच्या फीमध्ये बेसुमार वाढ होईल, तसेच शिक्षकांच्या मानधनात देखील परिणाम होईल. त्यामुळे शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ शकतंय. त्यामुळे कॉलेजवर शासनाच्या वतीने तातडीने प्रशासक नेमण्यात यावा, जेणेकरून कॉलेजच्या कारभारावर शासनाकडून देखरेख ठेवण्यात येईल. याबाबत तातडीने कारवाई करण्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित विभागाला सूचना केल्या. राष्ट्रीय स्तरावरील नियोजक व मार्गदर्शक तत्त्वे, शहरी विकास योजना तयार करणे व त्यावर मार्गदर्शक तत्त्वे तयार करून अंमलबजावणी करणे, यामध्ये त्यांच्या मार्गदर्शक तत्वात कल्याण डोंबिवली महानगरपालिका व ठाणे महानगरपालिका या एकाच कॅटेगरीमध्ये येतात. त्यामुळे शहरे व विकास योजनेतील तरतुदी यामध्ये ठाणेप्रमाणेच कल्याण डोंबिवली शहराला देखील नियमावली लागू करण्यात यावी अशी मागणी यावेळी एम सी एच आयने केली. असं केल्यानं विकासकांना येणारे अडथळे दूर होणार, यावर त्वरित कारवाई करण्याच्या सूचना मुख्यमंत्री महोदयांनी यावेळी केल्यात.